आता बऱ्याचदा साधक मला विचारत असतात की त्यांनी कितीही व्रत केले, उपवास तापास केले किंवा सांगितलेले सगळे उपाय केले तरीही देखील त्यांना काडी मात्र फरक नाही. मग आता ह्या गोष्टी खऱ्या आहेत वाईट आहेत हे मला आणि जे त्रासातून जात आहेत त्यांनाच माहीत असतं. त्यामुळं आज एका महत्त्वाच्या ठिकाणची माहिती तुम्हाला देतोय, अतिशय शक्तिशाली आणि डायरेक्ट उलटं करून देणारी आणि फटके पडणारी जी देवस्थानची माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये देतो, ती तुम्ही ऐका आणि जास्तीत जास्त साधकांपर्यंत शेअर करा. बरं, ज्या वेळेला मी तुम्हाला सांगतो की एखाद्या संकटातून जात असताना किंवा घरामध्ये काही अनैसर्गिक शक्ती आली असेल, काही त्रास होत असेल, तर अशा वेळेला तुमच्या मूळ गावी जा आणि तिथं तुम्ही कौल लावा. बरं, एवढं सगळं सांगूनसुद्धा काही जणांना अजिबात कळत नाही की कौल लावणं म्हणजे काय. आता हा कौल म्हणजे हा एक प्रश्न असतो जो आपण देवीला विचारला जातो आणि ते आपण करायचं नसतं, ते तुमच्या त्या देवस्थानाजवळील पुजारी नाहीतर जे काही गुरव मंडळी असतात ती लोकं करत असतात. आता अशी बरीच ठिकाणं आहेत की जिथं हे सगळं केलेलं उलटं फिरवता येतं किंवा हे काही प्रमाणात असेल तर हा त्रास थांबवता येतो, याच्या संदर्भात गुण घेतला जातो. आणि आता त्यातीलच महत्त्वाचं ठिकाण मी तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजे विठलाईचं देवस्थान. बघा, संपूर्ण महाराष्ट्रातील 2 नंबरचं सगळ्यात मोठं देवस्थान म्हणजे उदगिरी. आपल्या महाराष्ट्राच्या तंत्रविद्येतील महत्त्वाचं ठिकाण तसेच हायकोर्ट म्हणून उदगिरी या ठिकाणाला ओळखलं जातं. आता जे तांत्रिक असतील, जे ह्या प्रकारात पडणारे असतील त्यांना लगेच कळेल की मला काय म्हणायचं आहे. आता त्या ठिकाणी पितरांचे किंवा चेड्यांचे, गोठ्याचे अनेकसे प्रकार चालतात. या सगळ्या प्रकारांचं माहेरघर म्हणून त्या ठिकाणाला म्हटलं जातं. उदगिरी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, निनाई, विठलाई, टेंबलाई, जखाई अशा 7 देव्या तिथं आहेत. उदगिरीच्या ठिकाणावरून जोपर्यंत कुठल्या गोष्टीचा हुकूम येत नाही तोपर्यंत तिथं काही येत नाही. तेथील 4 देवीजवळ न्हाणीचं भूत आहे. काळम्मा जी उदगिरीच्या डोंगरावर महाकाली असते ती डोंगर सोडून खाली येताना काळंबा बनते. चौसरा महारकी, महारडाव, महारचेडा अतिशय पॉवरफुल असून विठलाई तिथली मालकीण आहे. ती अति कडक पण तेवढीच मायाळू देखील आहे. म्हसोबा हा तिचा 2 नंबरचा पॉवरफुल, न्हाणी घरचे भूत 1 नंबरचा माणूस, तसेच सांगडीचे भूत 3 नंबरची पॉवरफुल गोष्ट आणि अति खतरनाक अनेक प्रकारच्या चेड्या गोट्याच्या पितरांची मालकीण म्हणजेच विठलाई. तर अशा ह्या ठिकाणी भरभराटीची अशी कोणतीच गोष्ट नाही जी तिथं मिळत नाही. जर येथून कोणावरही कसलीही तांत्रिक क्रिया करायची असेल किंवा करणी करायची असेल किंवा काही बाधा सोडायची असेल तर जागेवरच जाऊन तुटते आणि अनेक प्रकारच्या तंत्रविद्येची मालकीन ही विठलाई देवी आहे. तसेच या ठिकाणावरील वडीचा चेडा सर्वात प्रसिद्ध. तसेच या देवस्थानला जायच्या अगोदर पायथ्याला जी खडकाई माता आहे तिला तिचा मानपान केल्याशिवाय उदगिरीतील कामांची मंजुरी भेटत नाही. चांगल्याला चांगली तशी वाईटाला वाईट फळं मिळतात. आणि या ठिकाणाबाबत खूप काही अफवा आहेत, पण त्या सगळ्या खोट्या आहेत. तिथून जर चांगलं करायचं म्हटलं तर चांगलं होते. तुमची चांगली इच्छा असेल, सात्विक इच्छा असेल तर तुम्ही तिथं जा, देवीचं दर्शन घ्या, तुम्हाला चांगला लाभ मिळेल, यश मिळेल. पण कुणाचं वाईट करण्याच्या हेतून जर तुम्ही जाणार असाल तर सर्वात अगोदर त्या करणाऱ्याचं तोंड ही दैवी शक्ती काळं केल्याशिवाय राहत नाही. कारण इथं चुकीला कुठलीच माफी नसते, डायरेक्ट फटके पडतात. आणि उदगिरीचं नाव काढल्यावर भल्या भल्या तांत्रिकांची देखील मस्तकाची शिर असते ती फाटते. या शक्तीची तोड सातीआसरा व त्यापेक्षा वरिष्ठ शक्ती आणि उदगिरीची जाणकारच तिचे भक्त करू शकतात. पण या शक्तीची तोड कधीच करण्यासाठी जाऊ नका, त्याने आयुष्यावर देखील घाला घालू शकतो. त्यामुळे या विठलाई देवीची माहिती सांगण्याचा माझा एकच उद्देश आहे, जर तुम्हाला काहीही करून फरक पडत नसेल तर या देवस्थानाला जाऊन एकदा दर्शन घ्या. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवीन माहितीकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.